शेंबाळ पिंपरीमध्ये शिवपुराण व अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. दिनांक सोळा जानेवारी ते बावीस जानेवारीपर्यंत शेंबाळ पिंपरीमध्ये वीर शिवाजी मित्रमंडळ व जयमल्हार मित्रमंडळातर्फे शिव महापुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. शिवकथावाचक हरिभक्त परायण सागर महाराज परिसकर यांनी गेल्या सात दिवसात शिवभक्तांना मंत्रमुग्ध केले होते. यावर्षीचे पारायण व्यासपीठ सौ कमला रामचंद्र जिरोनकर तर कार्यक्रमाचे यजमानपद श्री आशिषजी अग्रवाल यांच्याकडे होते. या सप्ताहामध्ये नामवंत कीर्तनकार यांनी त्यांची कीर्तनरूपी सेवा देऊन भक्तिमार्गाने समाजसेवा, धर्मसेवा कशी करायची हे सांगितले. याच सप्ताहात शेंबाळ पिंपरीचे भूषण हरिभक्तपरायण ऋषी महाराज सुकळकर यांचे कीर्तन अधिक प्रभावी ठरले. तर सात दिवस सूत्रसंचालन करून भक्तांना व्यासपीठापर्यंत येण्यात प्रोत्साहित सौ अश्विनीताई सुकळकर यांनी केले. असाच दरवर्षी शिव महापुराण कथा व हरिनाम कथेचे आयोजन करत राहू असे भागवत मंडळाचे सदस्य अविनाश मोरे व बबनजी हजारे, बालाजी हजारे यांनी आश्वासन दिले. या सप्ताहाला शिवभक्तांनी भरभरून दानही दिले व उपस्थितही दर्शवून महाप्रसादही सुद्धा ग्रहण केले आहे.